नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, Pik Vima, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यामुळे बळीराजा सुखावला आहे. नेहमीपेक्षा 2 दिवस आधी मान्सून केरळमध्ये आला आहे. हवामान विभागाने ट्विट करून मान्सूनच्या आगमनाची बातमी दिली आहे. मान्सूनने यंदा केरळ आणि ईशान्य भारतात एकत्रच वर्दी दिल्याचे भारतीय हवामान विभागाने म्हटलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कृषी पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे हे कृषी पायाभूत सुविधा निधीचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत पात्र कर्जदारांना कोल्ड स्टोरेज, प्राथमिक प्रक्रिया केंद्रे, गोदामे, वर्गीकरण आणि ग्रेडिंग युनिट इत्यादीसाठी 2 कोटी रुपयापर्यंतचं कर्ज दिले जाते. याच्यामुळे शेतकऱ्यांना आणि कृषी पायाभूत सुविधा निधीसुद्धा उपलब्ध झाल्या असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकार मच्छीमार बंधू भगिनीसाठी अनेक योजना राबवत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका सभेवेळी म्हटलं आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं की आम्ही मच्छीमारांना किसान क्रेडिट कार्ड सुविधा दिली, PM मत्स्य संपदा योजना सुरू केली, ज्याच्यासाठी 20,000 कोटीहून अधिक निधी देण्यात आला असल्याची माहिती या ठिकाणी पंतप्रधानांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र शासनामार्फत लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात Pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत लाभाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. परंतु तत्पूर्वी लाभार्थी शेतकऱ्यांची भूमी अभिलेखकडे नोंदणी अद्ययावत असणे, eKYC प्रमाणीकरण व बँक खाती आधार संलग्न असणे आवश्यक आहे. परंतु काही तालुक्यात शेतकऱ्यांची भूमी अभिलेख नोंदणी अर्थात लँड सीडिंग बाकी असल्याचं संबंधित शेतकऱ्यांना PM किसानच्या पुढील किस्तीचा लाभ मिळेल अथवा नाही याबाबत शंका व्यक्त करण्यात आलेली आहे. याच्यामुळे जर शेतकऱ्यांनी eKYC केलं नसेल तर तात्काळ eKYC करून घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खरीप हंगाम 2024 करता जिल्ह्यात खते, बियाणे यांचा पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचं शासनाकडून खतांचे एकूण 2.21 लाख टन मे आवंटन जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसेच कृषी निविष्ठाच्या विक्रीसंदर्भात नियंत्रण ठेवण्याकरता 17 भरारी पथकाची नियुक्ती केली असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या कृषी विकास अधिकारी यांनी दिलेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत संत नामदेव हळद मार्केटमध्ये बुधवारी हळदीची 2210 क्विंटल आवक झाली. त्यास प्रति क्विंटल किमान 14,400 ते कमाल 16,600 रुपये तर सरासरी 15,500 रुपये दर मिळाला असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारने पुन्हा एकदा महाराष्ट्रातील कांदा उत्पादकाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं असल्याचं सांगण्यात आलं आहे. कारण केंद्राने कर्नाटकाच्या बंगलोर रोज कांदा निर्यातीवरील 40% शुल्क माफ केले. ही माफी फक्त बेंगलोर रोज कांद्यासाठीच आहे. कर्नाटकचे खासदार एस मुनिस्वामी यांनी केंद्राला पत्र लिहिल्यानंतर केंद्राने हा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे केंद्र सरकार महाराष्ट्रातील उन्हाळा कांद्यासोबत कधी निर्णय घेईल अशी शंका शेतकऱ्यांमध्ये येत आहे. लवकरच कांद्याविषयी निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. 7 दिवस PM Kisan saturation ड्राईव्हसाठी जातील, जिथे शेतकरी त्यांचे eKYC पूर्ण करू शकतात आणि त्यांचे PM किसानचे जेवढे फायदे आहेत तेवढे मिळवू शकतात. तर तुमच्या जवळच्या CSC केंद्राला भेट द्या किंवा तुमच्या नोडल ऑफिसरशी संपर्क साधावा असा प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.